ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
चोरंबा येथील ग्रुप ग्रामपंचायत देशमुखवाडी, सायळवाडी, सायळवाडी तांडा व खंडेश्वर या चार गावांनी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकला आहे. बहिष्कार टाकण्याचे मूळ कारण देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले असताना सुद्धा या गावाला आतापर्यंत डांबरीकरण रस्ता झालेला नसल्याने संतापाने गावकऱ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. जानेवारी महिन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना बहिष्कार टाकणार आहोत असे निवेदन दिले असताना सुद्धा कुठलाही प्रशासकीय अधिकारी बहिष्कार का टाकत आहात याची विचारपूस करायला सुद्धा आला नसल्याने संतापाने गावकरी या विषयावर ठाम राहून मतदानाची वेळ संपली असताना सुद्धा एकही मतदान न केल्याने तहसीलदार साहेब यांनी भेट दिली असताना मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केल्याने पण गावकरी आपल्या विचारावर ठाम राहिल्याने लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार कायम राहिला आहे व बहिष्कार टाकून सुद्धा आम्हाला रस्ता व सोयीसुविधा मिळाल्या नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे सर्व गावकऱ्यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा गावकऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार. प्रथमतः सर्वांचं ZUNJAR WARTA NEWS नेटवर्कमध्ये प्रथमतः मी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी देशमुखवाडी, सायळवाडीचे दोन तांडे व खंडेश्वर. देशमुखवाडी हा 100% आदिवासी समाज असून आणि सायळवाडी हा बंजारा समाज असून या ठिकाणी लोकसभेच्या मतदानावर इथल्या लोकांनी, इथल्या गावकऱ्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. बहिष्कार टाकण्याचं कारण बघत आहात की आपण या आता रस्त्यावर आहोत. हा रस्ता गावाला जाण्यासाठी आहे. अत्यंत खराब रस्ता झालेला आहे आणि गेल्या आतापर्यंत या गावाला डांबरे पडलेलंच दिसत नाही आपल्याला. तर गरोदर महिला असेल या ठिकाणी, आजारी व्यक्ती असतील तर हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी, जर हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी या रस्त्याने जर नेलं तर तो हॉस्पिटलमध्ये न जाताच या ठिकाणी दगावण्याची शक्यता आहे. इतकी बेकार अवस्था या रस्त्याची आहे. देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली. माननीय पंतप्रधान साहेबांनी यांनी देशाचा अमृत महोत्सव साजरा केला, पण या देशमुखवाडीला रस्ता आतापर्यंत मिळाला नसल्यामुळं या देशमुखवाडी, सायळवाडी व खंडेश्वरवाडी या गावकऱ्यांनी या लोकसभेवर बहिष्कार टाकलेला आहे. या बहिष्काराच्या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण गावकरी त्या विषयावर ठाम राहिलेले आहेत आणि आता 2 ते 3 वाजत आहेत. मतदान संपण्याचा काही काळ बाकी असताना सुद्धा त्या बूथवर एकही मतदान पडलं नसल्याचं या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली आहे. तर बघता की आपण या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था असल्यामुळं लोकसभेच्या मतदानावर या ठिकाणी बहिष्कार टाकलेला आहे आणि कायम या बहिष्कारावर गावकरी ठाम आहेत. बघूया आपण एक दोन गावकऱ्याच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया काय आहेत ते जाणून घेऊ. धन्यवाद. तर काय मूळ कारण काय काय की एवढा मोठा तुम्हाला निर्णय घ्यावा लागला?
सर, आम्ही 75 वर्षापासून आमचं एक सायलवाडी तलाव आहे, त्या तलावाच्या कडेनं आमचा रस्ता आहे. या रस्त्यासाठी वेळोवेळी आम्ही शासनाला निवेदन केले.
आणि आजपर्यंत आम्ही प्रत्येक उमेदवाराला बहुमताने निवडून देतो आणि आम्हाला कोणीच आमदार असो, खासदार असो किंवा प्रशासन असो, हे आमच्यावर कोणीच लक्ष देत नाहीत. आणि डोंगराळ भागामध्ये आदिवासी गाव आहे देशमुखवाडी, 100% आदिवासी आणि आमची ग्रामपंचायत चोरंबा आहे. या ग्रामपंचायत अंतर्गत 4 आमचे गावे आहेत. या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, लाईटची सुविधा बरोबर नाही आणि येण्या दळणवळणासाठी आम्हाला रस्ता नाही.
आज या ठिकाणी सायवाडी व देशमुखवाडी आणि खंडेश्वरवाडी या गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी लोकसभेवर बहिष्कार टाकलेला आहे. तर आपण या ठिकाणी गावकऱ्याचे या लोकसभेवर बहिष्कार टाकण्याचे मूळ कारण काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या संग गावातील युवक यासाठी आपल्याशी संवाद साधणार आहेत. तर मला सांगा की मूळ कारण काय आहे की तुम्हाला एवढा मोठा निर्णय घ्यावा लागला की तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला मतदान करायचा, पण तुम्हाला बहिष्कार टाकण्याची वेळ का आली?
आज आपण एकीकडे पाहतो की भारत देशाला स्वातंत्र्य होऊन जवळपास 75 वर्षे झाले आहे. पंतप्रधान आपले एकीकडे भारताला विश्वगुरू बनवण्याची गोष्ट करीत आहे, पण आज 75 वर्षापासून माझ्या देशमुखवाडी या गावला, देशमुखवाडी, सायलवाडी आणि खंडेश्वर नगर आणि सायलवाडी छोटा तांडा या ठिकाणी रस्ता नाही आहे. आणि हा रस्ता नसल्यामुळं जवळपास माझ्या गावामध्ये अनेक तरुणाचा लग्न पण होत नाहीत आणि त्यांना कुठले स्थळ पण येत नाहीत. याचे कारण सर्वात मोठं म्हणलं तर म्हणतात तुमचं डोंगरी भागात बसलेल्या गावाने तुमच्या गावाला नसलेला रस्ता. जवळपास आम्ही या रस्त्यासाठी आज आम्हाला ह्या निर्णय घेणं लागला, कारण जवळपास जानेवारी महिन्यामध्ये आम्ही निवेदन दिले तेव्हापासून आजपर्यंत कुठलाही अधिकारी आले नाही. आम्ही तहसील कार्यालय अर्धापूर, तहसील कार्यालय हदगाव, PWD विभाग हदगाव आणि PWD विभाग नांदेड, जिल्हा परिषद नांदेड, कलेक्टर ऑफिस नांदेड या ठिकाणी आम्ही आमचे निवेदन दिले, पण कुठल्याही प्रकारचे या प्रशासनाच्या लोकांनी आमच्याकडे येऊन बघितलं नाही आणि कुठल्याही आमची मागणी पूर्ण आतापर्यंत केली नाही. त्यामुळं आज आमच्या गावचा आणि चार हे जे खेडे आहेत त्यांचा 100% बहिष्कार आहे मतदानावर.
या आजीचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला रस्ता मिळत नाही, आम्ही आता याच्या आधीचं 80 वर्ष झालेलं आहे, 60 वर्ष झालेलं आहे, तर दवाखान्यात नेण्यासाठी अत्यंत खराब रस्ता आहे. जोपर्यंत आम्हाला रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. या ठिकाणी सर्व गावकऱ्याचं या ठिकाणी उपस्थित असताना गावकऱ्याचे एकच म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याच प्रकारचं मतदान करणार नाही. समोरचं विधानसभेचे येऊ, जिल्हा परिषद येऊ, पंचायत समिती येऊ, बाजार कमिटी येऊ, कोणतेही मतदान आम्ही जोपर्यंत आमच्या आम्हाला दळणवळणासाठी रस्ता व योग्य सोयीसुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा असाच बहिष्कार चालू राहील असं या गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी माहिती मिळाली आहे.
ZUNJAR WARTA NEWS नेटवर्क प्रतिनिधी गुणाजी चाकोते.